आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम. राज्यातील विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागलेत. पुढील काही महिन्यांमध्ये राज्यात विधानसभेची निवडणूक होणार असून त्यासाठी महाविकास आघाडी आणि महायुतीतील घटक पक्षांकडून जागा वाटपाची चाचपणी सुरू झाली आहे. कोणाला किती जागा मिळणार, कोण कुठून लढणार यांसारख्या चर्चा सुरू असतानाच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण याबद्दलही चुरस असून वेगवेगळी नावं समोर येत आहेत. विशेष म्हणजे सत्ताधारी महायुती आणि विरोधक महाविकास आघाडीमधील पक्ष एकमेकांना मुख्यमंत्री कोण होणार असं विचारून डिवचताना दिसत आहेत. मित्रपक्षाच्या सहमतीशिवाय कोणतीही अधिकृत घोषणा न करण्याचं सर्वच पक्षाचं धोरण आहे. असं असतानाच आता राज्यातील ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी जरतरच्या भाषेत थेट मुख्यमंत्री कोण असेल हेच जाहीर करून टाकलंय. राज्याचे भावी मुख्यमंत्री कोण याबद्दल बोलताना महाजन यांनी विद्यमान उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचं नाव घेतलंय. खरोखरच असं झालं तर फडणवीस मुख्यमंत्रीपदाची हॅट्रिक साधतील. दोन्हीकडून मुख्यमंत्रीपदावरून टोलवाटोलवी. सत्ताधारी आणि विरोधी गटांकडूनही उघडपणे मुख्यमंत्रीपदांचा चेहरा कोण असेल हे जाहीर करण्यात आलेलं नाही. तसेच ते जाहीर थेट होण्याची शक्यताही कमीच आहे. असं असताना दोन्ही बाजूने एकमेकांवर मुख्यमंत्रीपदाच्या संभाव्य उमेदवारावरून कुरघोडी सुरू आहे. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद मिळणार नाही असं महायुतीमधील पक्षांचा दावा आहे. स्वतः फडणवीस यांनी उद्धव ठाकरे महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असू शकत नाहीत असं म्हटलंय. या टीकेला उत्तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनी देताना आधी महायुतीतून मुख्यमंत्री कोण होणार हे सांगावं असं आवाहन दिलं. शिंदेच मुख्यमंत्री राहणार असं फडणवीस ठामपणे सांगू शकतात का, असा सवाल राऊतांनी विचारलाय. तसेच स्वतः फडणवीस आणि पाच वेळा उपमुख्यमंत्री झालेले अजित पवारही मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत असल्याचा उल्लेख राऊत यांनी मध्यंतरी पत्रकारांशी बोलताना खोचकपणे केला होता. तर फडणवीसच मुख्यमंत्री. दोन्ही बाजूनीही तूतू मेमे सुरू असतानाच नांदेडमध्ये प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना गिरीश महाजन यांनी भाजपचा मुख्यमंत्री असेल तर ते devendra fadnavisच होतील असं म्हटलं आहे. तुमच्या आमच्याकडे मुख्यमंत्रीपदासाठी एकच चेहरा आहे, तो म्हणजे devendra fadnavis. मात्र आमच्या मनातील मुख्यमंत्री देवेंद्रजीच आहेत असं ते म्हणाले. मात्र अंतिम निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील असं नमूद करायलाही ते विसरले नाहीत. प्रसारमाध्यमांनी मुख्यमंत्री पदासंदर्भात विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना गिरीश महाजनांनी आमच्याकडे फक्त एकच चेहरा आहे, तो म्हणजे माननीय देवेंद्रजी फडणवीस. जर भाजपचा मुख्यमंत्री असेल तर देवेंद्रजीच होतील. या उपरही पक्षश्रेष्ठींना सर्व अधिकार आहेत, आम्हाला काही अधिकार नाही. मात्र भाजपचा मुख्यमंत्री असेल तर आमच्या मनातला मुख्यमंत्री देवेंद्रजीच आहेत असं विधान केलंय.
मुख्यमंत्री ते उपमुख्यमंत्री. विधानसभा निवडणुकीनंतर फडणवीस खरोखरच मुख्यमंत्री झाले तर ते तिसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री होतील. यापूर्वी ते दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस हा पूर्ण पाच वर्षाचा काळ मुख्यमंत्री होते. त्यानंतर ते राजकीय घडामोडींमुळे अवघ्या काही दिवसांसाठी दुसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री झाले होते. पहाटेच्या शपथविधी नाट्यानंतर त्यांना दोन हजार एकवीसच्या राजकीय सतना सत्तानाट्यांतरानंतर फडणवीसांनी पक्षश्रेष्ठींच्या आदेशानुसार उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं.